गुड मॉर्निंग, नमस्कार. आज डे आहे 3, म्हणजे आज साखरपुडा आहे. सो मी अशी रेडी झाली आहे. खाली हे चालू आहे, पूजा चालू आहे साखरपुड्याची. आणि आज 14 तारीख पण आहे, व्हॅलेंटाईन डे आहे. सो चला जाऊया, मंदारला रोज देते. खाली जाऊन दाखवते. मंदारला रोज द्यायला जाऊया. लपवते. काय मग तू रेडी झाला की नाही? जातो आता आम्ही खाली.
नवरत्नांचा चुडा गांबे, नवरत्नांचा चोडा.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. मुखवासादिवडागिताम्बुलं सुवर्णरेखितर्णं समर्पयामि. फलेन फलितनारिके फलं च समर्पयामि. पंचोपचारगुणार्थे कुलदेवताभ्यो ग्रामदेवताभ्यो नमः. गन्धाक्षतपुष्पं च समर्पयामि. सहित जागेवाला देवताभ्यो नमः. ओम मृत्युंजय रुद्रानिलकंठाय शंभवे.
वायते नमो नमः.
जागेवाला देवताभ्यो नमः. मुखवासार्थे
मूर्तिकारस्वां पाषाणो तव हस्ताभ्यां सदा वन्दनं. गुरुचरणाभ्यां सदा वन्दनम्.
आमच्या विवाहाला सुरुवात झालेली आहे. साखरपुड्याचा आम्ही विधी करत आहोत. त्या निमित्तानं हे कुलदेवता, हे ग्रामदेवता, हे जागेवाला देवता, आम्ही तुमची आठवण काढलेली आहे. तुमच्या नावाने विडी नारळ काढलेले आहेत. आम्ही जे पण विडी नारळ काढलेले आहेत ते विड्या नारळातील राशीकोशी होऊन आमच्या सर्वांच्या मनामधल्या सर्व इच्छा आकांक्षा परिपूर्ण करा. आमच्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारे कोणालाही आरोग्यासंदर्भात बाधा उत्पन्न होऊ नये. घरामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण व्हावं. घरामध्ये, भावकीमध्ये, पाहुण्यांमध्ये जी लहान मुलं आहेत त्यांची शारीरिक, मानसिक, बौद्धिक वाढ विकास चांगल्या प्रकारे व्हावी. त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश प्राप्त व्हावं. त्याचबरोबर कला क्रीडा या क्षेत्रामध्ये भरघोस असं यश प्राप्त व्हावं. नोकरी धंद्यामध्ये, व्यापार धंद्यामध्ये चांगल्या प्रकारे यश, लाभ, कीर्ती, मान, प्रतिष्ठा प्राप्त व्हावे. उत्तरोत्तर प्रगती प्राप्त व्हावे. शेजारी पाजारी, नातलग, मित्र परिवार, पाहुणे रावळे या सर्वांच्या मनामध्ये प्रेम, आपुलकीची भावना निर्माण व्हावे. अन्य कोणत्या प्रकारच्या मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी हात जोडून श्रद्धेने देवी भगवती चरणी सर्वांनी प्रार्थना करायची आहे.
हरि ओम. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्ते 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 नमो नमः। धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि। विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवां शशिवर्णं चतुर्भुजां प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै
हे आपण ये ना असं एकत्र काढूया.
12 वाजले आणि आम्ही नाश्ता करायला आलो आहे. अंदाज तिथे गाडीत बसलाय, वेट करतोय. पटापट खाऊन घेतो. हॅपी व्हॅलेंटाईन डे सगळ्यांना. सो आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून मी कोणाला तरी रोज देते. Happy Valentine day.
Happy Valentine day तुला पण.
पुरुषैवेदगुं सर्वं यद्भूतं यश भाव्यं भूतामृतत्वशेषानो जदन्नेनातिरोहति। एतावादश महिमातो जायाय पूर्वः पादोष विश्वाभूतानि त्रिपादशावृतं दिवि त्रिपादोर्धमुदय कुरुका पादोसेहा भवत् पुनः ततो विषङ्गल।
राम शासनानशने अभि ततो विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिचतपशा धूमिमतो पुरः तस्माद्यज्ञा सर्वभूतः सामानि जगिरि छन्दागुंसि जगिरि तस्मात् तस्मादजायत।
दोघांच्या नंतर दिल्यानंतर
काय करायचं एकमेकांना
एकमेकांना पहिल्यांदा देऊन घ्या. कोण पहिला साखर टाकतं बघायचं आपल्याला. लवकर फास्ट.
टोक टोक फोड अंकिता, टोक फक्त.
मी मुद्दामून करून ठेवलंय. अरे निशाणा इकडे इकडे ते बघ.
कसंही काढा पण काढायचं.
टास्क आहे, काढा. फिरवते गोल गोल.
दोरा दोरा सगळे फुटला.
काय?
हा फुटलाय, हा फुटलाय.
अरे खूप हे काय?
निशाण व्यवस्थित नाही लावलं.
खूप कठीण झाले.
सावकाश सावकाश. हे बघा यांचा निघाला.
नाही आलं. मोय मोय.
दाताने करू का?
साखर साखर.
बघा खालून थोडं खालून थोडी खालून साखर काढा.
एक मिनिट. तू पण होतच नाहीये त्यांचा.
एक साखर.
बॉक्स रिकामा करायचं पहिल्यांदा तो रिकामा करायचा.
चला, बाकी कोणाला त्यांना साखर पेढे भरवायचे असेल भरवून घ्या.
नाही, बाकी
तुम्हाला
डीपी दादा माईकशी संपर्क करायचा.
डीपी दादा जिकडे तिकडे
प्रेरणा घे. डीपी दादा.
काय आलं तटलंय?
अरे तुम्ही कुठे आहात?
रडते तुमच्या आठवणीत मयुरी. आले आले.
Hello hello.
हो, आणि मी काय, माझं काय?
प्रेरणा.
हॅलो.
तर नमस्कार मित्र परिवार आणि कुटुंबातले सर्व जाणकार व्यक्ती. आता एका पोरीचं लग्न झालंय, झालाय.
होतंय होतंय.
2 दिवसात तिने घेऊन जातात तिला. राहिलेला 2 दिवस निपटवा. म्हणजे वारसदार म्हणून शेवटला मी आहे. तर आजच्या या कार्यक्रमाला साखरपुडा संपन्न झाला. अंगठ्या बघू.
नक्की ना?
हा, झाला, कन्फर्मेशन झाले. तर तुम्ही सगळेजण आलात, आल्याबद्दल आम्ही वालावलकर कुटुंबीय आणि पवार कुटुंबीय आपल्याकडे त्यांचा काय संबंध आहे?
अय्यो.
पवार कुटुंब आमचा कार्यक्रम आहे ना, तुम्ही गेस्ट आहात आमचे.
मगाशी मला बोलला तू तुझ्या साईडने.
होय, आता बदललोय जरा, इकडे आलोय.
सांगू काय तुझं?
सांग, काय सल्ले दिले?
नको, राहू दे.
तर कार्यक्रमाला तुम्ही आलात, जेवणाचा आनंद घ्या. जेवण चालू आहे सुद्धा दे. जेवणाचा आनंद घ्या आणि राहा 2-3 दिवस. देवबागमध्ये खोल्या भरपूर आहेत आपल्याकडे, होय की नाही काका? राहा 2-3 दिवस, मजा घ्या, आनंद घ्या. लग्नात फटाड्या बिटाड्या लावा, कारण काय आज देवबागमधनं 2 दिवसानंतर देवबाग शांत होणार आहे.
आणि अलिबागला राडे चालू होणार आहे. त्यामुळं वालावलकर कुटुंबीय तर अत्यंत खुश आहे. भगत परिवारकडे मी उद्याच्या दिवशी येतो. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल आम्ही सर्व कुटुंबीय, ती दोन्ही कुटुंब आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. जेवणच जावा, बाहेरची पॅकेट माझ्याकडे द्या, 6 खिशाची पॅन्ट आणलोय. बोला काका, बोला की तुम्ही एकदा आभार माना.
सागर.
महत्वाची सूचना आहे, खूप महत्वाची. ठीक आहे, ओके. तर कार्यक्रम एन्जॉय केला सगळ्यांनी?
हो.
नीट जर हो बोला ना यार.
हो.
ओके.
ब्रश नाही केलंय मी, पेढा खाल्लाय आता मग.
Happy Valentine day.
आंघोळ गेल्यावरती.
शी अजून आणि आंघोळ नाही केली, काम करतोय तो.
कामच भरपूर कामच भरपूर होतं. काय करणार,
कामच संपत नाही, रात्री
ठीक आहे, मी ठेवते.
आमचं व्हॅलेंटाईन डे असं इकडे कुठे, इकडे किचन आहे.
झोपत नाही आणि सकाळी उठत नाही.
दुपारचे 1:30 वाजले आहे. काल रात्री जिथे होतो तिथे आता परत आलो आहे.
ही बघ आतली आणि समुद्रावरचा काढते का?
तयारी चालू आहे रात्रीची.
हे तू शूट केलं का?
Yes ma'am. तू पण त्याच्यात, तू पण शामिल आहे बघ.
तू पण लावलो.
किचन मध्ये उभे राहून खात आहे.
चालायला पाहिजे ना, थोडं थोडं खायला पाहिजे.
मला
गरम.
कसं जेवणार लेट ना, मग तोपर्यंत थोडंसं खाऊ.
हा बरोबर. नाही नाही कर खावा.
चार्जिंग होतं.
ते काम करताय कधीपासून.
देखो 2 तासांनी जेवता तो. किती वाटी आमरस झालो?
आमरस, आमरस किती?
अनिकेत दादा किती वाटी
गुलाबजाम.
आमरस आहे, आमरस.
आमरस आहे आज. चला जेवायला. अरे हे लोक बाहेर जेवताय.
सांग मला.
हे बॉयस आहे ना म्हणून हे बाहेर.
तुला पाणी भेटलं नाही की कसं काय? सोलकडी भरून आणली आहेस.
पहिला पहिला नाही पियायच्या, आता पिते आवडीने.
पहिले सोलकडी असलं की तो नाक वाकडा व्हायचा. केक बाई भेटला ना, खा आता. चलो.
आता आमचं जेवण झालंय, घरी जातो, फ्रेश होतो. घरी जातो नाही, रूमवर. ते बघ, ते बघ, डीजे वालाच बघायला.
बंटी कुठे गेला?
ते काय, ते बघ डीजे वाला, डीजे वाला.
हय अखिलेश, अखिलेश
ब्लॉग मध्ये मी स्वतः
आमच्या सोबत कोण आहे?
तो बबन्या, बबन्या.
बंटी. हा बबन्या. देवबाग संगम. वा सुंदर आहे यार,
खाडी
स्टोरेज आहे ना तुझ्याकडे?
काय आहे म्हणती,
मस्तच आहे.
काय होया,
इतकाच रील काढू. प्लीज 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 प्लीज, थांब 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 थांब.
कशी होई
टाकरा मारून त्याला काय
चालू.
वहिनी, काय करतास?
तो मंदाराक समुद्रावर लिहू गेला.
मंदार इथे लिवते आहे मी.
लिवत
समुद्रासारखे आपला अथांग प्रेम व्यक्त करता असं.
या देवबागच्या संगमावर.
काय आधी दिसणार नाही.
गुजरातीमध्ये लिहू का मी?
हो, याच्यात मालवणीत लिहा.
मालवणी नाही, इंग्लिश. फोटो काढूया हा.
फोटो काढूया आधी, लिहा तरी.
लिहूच्या आधीच फोटो काढता.
Mayuri Shetye यांनी केला देवबाग संगमावर व्हॅलेंटाईन डे साजरा.
एकट्याने.
एकटे रे, याच्या बंदर नाव लिहिलंच नाही एवढा.
घो म्हणजे माझं घो खाया.
जो गो खाया थंय गो थंय ह्याच्या साईड ठेवला.
इल्ला
खाया बोलतात ना, बोलतात ना.
हो खाया बरोबर आहे. मंदार
मंदारचा फुलही ठेवतो.
या फुल. मंदारला काय मेसेज देतास?
फोटो काढून पाठवतो.
फोटो काढून पाठवतास? पाठवू नकास, ब्लॉग बघितल्यानंतर त्यांका सांगा तुमच्यासाठी सरप्राईज आहे म्हणा.
त्यांना नाही सकाळी. हा, स्पेशल सगळं.
काय त्या डोळे बंद करून.
मोती आणला ना मोती, मोती आणला ना मोती.
असं करायचं, डोळे बंद कर. चोरून चिपून बघू नको हा.
आपटू नको ते खाली काहीतरी आपटशाल.
थांब थांब, सोन्यात पाय बुडत.
डोळे बंद कर.
वाव, हे बघ बुर्ज
काही पाय देशील, पाय देशील, काय पाय देशील.
तुला माहित होता.
ए बुर्ज खलिफा.
हो आई शपथ, माझं नाव मयुरी तू काढलं तुझ्या हाताने का पायान?
देख रोज रोज नाही काढलं मला, रोज नाही.
चला चला जायचं आता. हा
खुश बी नाही होत काय मिळालं तू?
उभी राह, उभी राह, उभी राह.
खुश बी होत नाही, खुश बी नाही होत,
बंडी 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 बंडी, पटकन खाली बस. बंडी बंडी बंडी, सोड सोड, नुसतं
खाली नाही बस काय.
खाली नको, हो खाली नको. गॉगल नाही हा?
पटकन पटकन ढोकरावर बस, पटकन ढोकरावर बस,
खुश बी नाही होत तू. काय तू मंदार, ए मंदार
खुश हो.
पटकन पटकन.
खुश हो.
कोण नाही, नको लवकर.
काय नाही हो, लगीन झालं ना आधीच, या फक्त टाइमपास आता.
नाही.
मंदार येणार होतं ना.
देवबाग संगमावर व्हॅलेंटाईन डे साजरा करताना मंदार शेटये आणि Mayuri Shetye.
मंदार आणि मयुरी पिक्चर आहे त्याला नाव.
काय नाही हो, आधीच बायको कोण बघित रे बायको, आधीच. सगळे बघतातच.
मंडी थांब थांब 2 मिनिटं.
हो.
मयुरी मयुरी थांब. इथे डोकं खांद्यावर ठेव, डोकं खांद्यावर ठेव. अगं इकडे थांब गो बाहेर थांब 2 मिनिटं.
अगं प्री वेडिंग नाही, आमका मासे आणू जाऊचे.
तू मासे आणताना दिवस
जरासं थांब थांब थांब, मिशी सरळ करते आधी.
हम्म.
नाही बा, पुढच्या वर्षी हैसर असेच आम्ही सांगू शकत नाही.
हम्म.
खरी त्याका घेऊन स्वित्झर्लंडला गेलं तर आम्ही नसतो बरोबर.
खायचे खाय गेलो
स्वित्झर्लंड
काहीतरी मोठी मोठी नावा घेता, मोठी मोठी नावा घेता.
चला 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 जाऊया, मासे आणू जाऊचे.
म्हणजे बोलान ठेवते ना ब्लॉग मध्ये, हेच तरी त्याचा.
चला बंद कर.